नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जमीन मोजणी मान्य नसल्यास काय करावे. तर मित्रांनो, जमीन मोजणी मान्य नसल्यास आपण पुनर्मोजणीला अपील करू शकतो आणि किती वेळा आपण अपील करू शकतो हे पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने जमीन पुनर्मोजणीसाठी एक नवीन निर्णय घेतलेला आहे. हा अत्यंत चांगला शेतकऱ्यांच्या हितामध्ये हा निर्णय घेतलेला आहे. तर काय आहे ते आपण बघूया. पुनर्मोजणी करण्यापूर्वी समजा आपल्याला मोजणी मान्य नाही आणि ते आपण मोजणीला आपण सह्या केल्या की आपण ही मोजणी मान्य नाही, आपण पुनर्मोजणीला अर्ज केला, त्याच्यापूर्वी जे तहसीलदार आहे यांच्याकडे जे आपण अर्जदार आहेत, जे पुनर्मोजणीला अर्ज केलेला आहे, तसेच सहधारक, लगतधारक आणि हिस्सेदार जे सात बारामध्ये हिस्सेदार आहेत त्यांचे काय करणार आहे, पहिला सुनावणी घेणार आहे की काय बाबा तुमचे मॅटर काय आहे आणि तुम्हाला का पुनर्मोजणी करायची आहे, तुम्हाला मान्य का नाही, हे पूर्ण सुनावणी केल्यानंतर आपल्याला काय करणार आहे, पुनर्मोजणी करता येणार आहे. तर तुम्हाला हे पर्याय काय आहे की तुम्हाला मोजणी मान्य नसल्यास तुम्ही पुनर्मोजणीला तुम्ही हे करू शकता, अप्लाय करू शकता. त्यामुळे काय होणार आहे, हे सरकारने जे चांगला निर्णय घेतलेला आहे त्यामुळे मोजणी प्रकरणी प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याची काय मिळणार आहे, संधी मिळणार आहे. तसेच या हरकतीवर जिल्हा अधीक्षकाकडे करण्यात आलेले द्वितीय अपील अंतिम असणार आहे की आपण एक किंवा दोन अपील करू शकतो. तर पहिल्या अपील फेटाळल्यानंतर आपण अनेक अपील करू शकतो. त्यामुळे सरकार स्तरापर्यंत जाणाऱ्या अपिलांना चाप बसणार आहे. तर पुनर्मोजणीतील नकाशे जी I S प्रणालीशी पडताळणी करून संकेतस्थळावर टाकले जाणार आहेत. त्याशिवाय अंतिम निकाल देता येणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. भूकरमापक अथवा परीक्षण भू भूमापक या अधिकाऱ्यामार्फत मोजणी केल्यानंतर ती मान्य नसल्यास bhumiabhilekh उपअधीक्षक किंवा नगर भू भूमापन अधिकारी यांच्याकडे punarmojani अर्ज करता येईल. आपल्याला मोजणी मान्य नसल्यास आपण एकदा आपण आपण अपील करू शकतो आणि ते bhumiabhilekh अधीक्षक किंवा नगर भूमापन अधीक्षक हे आपली punarmojani करणार. आता bhumiabhilekh विभागाचे punarmojani अर्थात प्रथम अपील दाखल झाल्यानंतर मोजणी अर्जदारासह सहधारक, लगतधारक, हिस्सेदार यांना नोटीस बजावून सुनावणी घेतली जाणार आहे. त्याशिवाय punarmojani होणार आहे. नकाशे जी I S प्रणालीसोबत तपासणार आहेत. punarmojani झाल्यानंतर पूर्वीची मोजणी आणि नंतरची मोजणी यांचे नकाशे जी I S जे आत्ता चालू आहे, G P S global positioning system म्हणजेच रोवर मशीन जोडून त्यांच्या आवृत्तीनिहाय पडताळणी केली जाणार आहे. हे नकाशे महाभूमी पोर्टलवर अपलोड करून सर्व संबंधितांना त्याची ऑनलाईन नोटीस दिली जाणार आहे. नकाशे अपलोड केल्याशिवाय अंतिम निकाल देणार येणार नाही.
आपण जे सारखी परत परत आपण अपील करतो, आता सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये नवीन निर्णय घेतलेला आहे की आपण दोन वेळाच अपील करू शकतो. हा निर्णय चांगला, अत्यंत महत्त्वाचा आहे आणि चांगला सरकारने घेतलेला आहे. कारण की ज्यावर जे आपण सारखं अपील करतो त्यामुळे त्यांना जे भूमी अधीक्षक कार्यालय आहे त्यांना पण लोड येतो आणि जे पूर्ण जे महसूल विभाग आहे त्यांच्यावर पण लोड येतो. आणि असेच आत कित्येक ते फॉर्म आपले आहेत ते तसेच काळानकाळ पडून राहतात. आणि आपण हे जे आपण पहिली अपील केली तर दुसरी अपील आपण कुठं करू शकतो की पहिले आपण मोजणी केली ते आपल्याला मान्य नाही, आपण अपील केली कुठं भूमी अभिलेखकडं, ती पण मा मान्य त्यांना समोरच्याला नाही, तर आपण काय करावे? तर द्वितीय अपील जिल्हा भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षकाकडे करता येणार आहे. पूर्वी उपअधीक्षक जिल्हा भू अधीक्षक भूमी अभिलेख संचालक व राज्य सरकारकडे अपील दाखल केले जात होते. नव्याने काढलेल्या परिपत्रकात आता दोनच अपील करता येणार आहे. जिल्हा अधीक्षकांनी दिलेला निर्णय यानंतर अंतिम असणार आहे. तर बघा मित्रांनो, दोनच आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दोनच अपील करता येणार आहे. तर तुम्ही तुम्हाला जमीन मोजणी मान्य नसल्यास तुम्ही पुनर्मोजणीला अप्लाय करू शकता. ह्याच्याशिवाय तुम्हाला कुठलाही दुसरा पर्याय नाही आहे. एक तर तुम्ही पुनर्मोजणीला अप्लाय करा किंवा कोर्ट कमिशन मोजणीकडे जावा. हे होतं आजच्या व्हिडिओ.